ज्यांच्या ऐका, जे निवडणूक प्रमुख आहात महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांना देखील इथं आणण्यात आलं. सोलापूरचे पोलीस आयुक्त त्यांना देखील इथं बोलवण्यात आलं. आज राज्यात आणि देशात तुमची सत्ता आहे. एखादा गरीबाचा फॉर्म उशिरा घेतला असता का? तुमच्या दोन्ही तिन्ही आमदारची भांडण, तुमच्या भांडणामध्ये तुमची यादी फायनल झाली नाही. तुम्ही 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता अलायन्सिंग करता. 3 वाजून 10 मिनिट, 3 वाजून 49, 3:58, सगळं 2:58, 2:49 आणि 3 वाजता हा दरवाजा बंद केलाय. आम्ही कुठल्याही पक्षाने इथं हे शिवसेनेचे आहेत, उबाठाचे आहेत, एकनाथजी शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, मी Congress चा आहे. आम्ही दरवाजा बंद केला नाही, दरवाजा आत ना बंद झालाय. आणि अशा पद्धतीनं सर्व बी फॉर्म त्यांचे आत पोहोचलेले नाहीत.
चेतन भाऊ, या केंद्रावरती किती उमेदवारांचे जे आहेत ते
आणि आम्ही सर्वांनी लेखी हरकत घेतलेली आहे. एवढाच नाही तर आमचे लोक आत आहेत, आतल्या लोकांना देखील रेकॉर्डिंग करायला सांगितलंय. बाहेर आहेत, तुमचा कॅमेरा फिरत होता, कसे हे लोक पळत होत होते. तुमच्यातली भांडण, तुमची याद्या नीट फायनल झाले नाहीत. तुम्ही 3 वाजता आत येता, 3 वाजून 1 मिनिटांनी, 2 3 वाजून 5 मिनिटांनी, इथं 3 वाजून 10 मिनिटांनी पोहोचता. 3 वाजता हे सगळे दरवाजे बंद झालेले आहेत. लोकशाही जीवन ठेवायची का नाही? तुम्ही एकीकडे सर्वसामान्याला असा कायदा लावू शकला असता का? तुम्ही आमदारात म्हणून सगळ्यांना इथं बोलून घेता आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष त्यांच्या हातात हा बंच होता, यांचे कुणाची बी फॉर्म आत पोहोचलेले नाहीत.
Okay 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 ठीक.